सातपूर पपया नर्सरीजवळ अपहरणाचा प्रयत्न फसला, संधी मिळता तरुणाने जीव वाचवला. सातपूर येथील पपया नर्सरीजवळ एका तरुणाचा अपहरण करण्याचा प्रयत्न चार ते पाच जणांकडून केला गेला, परंतु संधी मिळता तरुणाने जीव वाचवला. तेजस धाडगे, राहणार मोतीवाला कॉलेज असं तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तेजस धाडगे, वयवर्ष चोवीस, राहणार मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर हा पपया नर्सरी येथे बुधवार दिनांक सतरा रोजी दुपारी अडीचच्या दरम्यान हिंद सोसायटी येथे आपल्या मित्राच्या चहाच्या टपरीवर भेटण्यास गेला. त्या ठिकाणी गिरीश शिंगोटे, राहणार सिंहस्थनगर हा आपल्या चार ते पाच साथीदारांसोबत येत स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एस शून्य सहा ए ए एस पंचावन्न सतरा या गाडीत त्याच्या चार पाच साथीदारांनी तेजस घाडगे यास मारहाण करत मोबाईल ताब्यात घेत अपहरण करून पळवून नेत होते. त्र्यंबक रोडजवळ शिवा हॉस्पिटलजवळ संधी मिळता तेजस याने गाडीतून पळ काढून पपया नर्सरी पोलीस चौकी येथे तेजस धाडगे याने आपल्याला याआधी संशयित गिरीश शिंगोटे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यावरून शिंगोटे, अक्षय पवार, शैलेश कुंवर आणि त्याच्या मित्रांविरोधात अपहरण गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेचे काही लोकांनी व्हिडिओ काढले होते. मोठ्या प्रमाणात ते व्हायरल होत आहेत आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.